इकडे उभी टाकू.
अगं, डबल चक्कर मारलं.
तर आम्ही सगळेजण निघालो उंबरखेड जाण्यासाठी.
आणि व्हिडिओ घेणारे काही येत नाही उंबरखेडला.
नवरीचे वडील आले आम्हाला काय इकडं. चल, मी तिकडून येते. बस बेटा.
आणि आता पोचलो होतो आम्ही उंबरखेड या ठिकाणी. आज शुभांगीची मेहंदी आहे आणि गेल्या गेल्या आम्ही मस्तपैकी खिरूज, पाटोळी असं खात होतो, कारण मावशीन त्यांची गाय व्यालेली होती, गाईला पिलू झालेलं होतं आणि भरपूर सारं दूध तिथं होतं. सगळे पाहुणे मंडळीने मस्त आरामात सगळं खिरूज वगैरे संपवलं आणि मग चालू होती बाकीची सगळी जणांची जी गडबड होती लग्नाची, ते सगळं चालू होतं.
हाय. ती तिकडं शेवटची मावशी 9 नंबरची आहे. नवरीची मेहंदी काढायचं चालू आहे. हाय. अरे वा, काढली गेली. तू पण काढली कृष्णा, छान.
सुरू गेलंय ना.
बस रे बाबा. ती मेहंदी काढेल ना तेव्हा शूट. पायांची अशी जवळून घे ना पायांची.
ओय अंजू मावशी.
सांग ना तिला.
होय, पाय खाली होय.
खाली गेली ती.
हाय मावशी, माझी साडी बसत म्हणजे साडी नुसती फुगते.
आता
तिची व्हिडिओ करणार आहे.
घेतला ना. अरे कट होऊन जाईल ना का ते. मम्मी कट करेल ना ग बाई. अरे मम्मी.
परत घे ना, परत घे ना. नाही यार, कुठे आहे चष्मा?
हाय आई.
यांनी काढलं का?
What?
खिचडीची तयारी काय?
हा, खिचडी करायची, कढी आणि खिचडी. एवढी चटणी होईल का माझी पुरी थोडी संगीता?
टाकते बरं, थोडीशी टाकी ना.
अजून पाहिजे.
अजून काय?
जरा आता लाटे मसाला.
ते विचारलं.
काही लागणार नाही संगीता.
नाही का? ते लिहितोय ना आपण.
ते टमाटा दे.
हं?
बंटी एक नंबर तयार.
हा.
मसाला टाका.
इकडे बघ ना.
वडायला नाही का? कारण या 4-5 जण वाढतात. हळूहळू
हाय.
काय तू आली तेव्हाची लसूण निवडते आणि एवढंच लसूण निवडलं तेव्हाची.
खिचडीला दिले असतील ना ग. बघ, अक्काच सगळ्यांमध्ये भारी दिसते. आपण सगळ्या अशाच साड्या नेसून आलोय, हे की नाही आजी? सगळ्यांमध्ये भारी कोण दिसते? अक्काच दिसते की नाही? आजी, काय म्हणता? काहीच नाही. बाई, तुझ्या हाताची कढी का मावशी?
हो बाई, माझ्या हाताची कढी आहे.
हा, इकडं चित्रा मावशीच्या हाताची कढी आहे. आणि मामी, तुमच्या हाताचं काय?
मी चहा करते.
चहा आहे का? बरं, द्या मला लवकर. आणि आई इकडे खिचडी करते. आणि आम्हाला आहे ना आता ते तांदूळ बनवायचे, तांदूळ रंगवायचे सगळ्या सवासिनींना, पाच सवासिनींना. तर ते आता आम्ही रंगवतो. अक्षता असतात ना आपल्या लग्नाच्या, तर ते बनवायचे आहेत आम्हाला. चला मग. वाव. नाही का, आता चहा घेऊन आपण शेंगदाण्याचा लाडू.
उतारू का?
मेहंदी काढली का? एका हातावर मेहंदी काढली.
आता नाही शक्य नाही सापडणार.
मी गादी उसको दोघी दोन तीन गाद्या आहेत त्या दोघी.
आणि आता आम्ही सगळ्याजण म्हणजे पाच सवासिनींनी लग्नासाठी ज्या आपण अक्षदा बनवतो ना नवरदेव नवरीच्या अंगावर टाकण्यासाठी टाळी लागल्यावर, तर त्या अक्षदा बनवत होतो. आणि वेगळे वेगळे आम्ही रंग घेतले 3-4 आणि ते रंगांनी आम्ही एका ताटांमध्ये म्हणजे 5 ताटं घेतले, त्याच्यामध्ये तांदूळ घेतले आणि त्याच्यावर स्वस्तिक, ओम, स्टार वगैरे असे काहीतरी काढले आणि त्याच्यावर त्या रंग टाकले.
घे जवळ घे छोटे आहे. इथून असा वर घे व्हिडिओ.
मला तर नाही वाटत, तुला वाटतंय का?
एक दे थोडा.
म्हणजे
बस बस. थोडं थोडं आता हे काढा आणि ताटांमध्ये वळावं त्यांना. जास्त एकत्र मिक्स नका होऊ देऊ आता.
तुझा मेकअप चालू आहे.
नंतर
हाय.
चला, मोठी बहीण आता आलेली पहा आमची आली. नवरीचा मेकअप चालू आहे इकडं.
हे तुमच्या साड्या मॅचिंग आहे यार, red blouse with green sari.
आणि आता मी शुभांगीचा इकडे आहे ना मेहंदीचा मेकअप करत होती आणि रात्रीचा मेकअप असल्यामुळे मी मस्त शिमरी लुक देणार होती तिच्या डोळ्यांना, म्हणजे आयशॅडोला. आणि मस्तपैकी ग्रीन कलरचा म्हणजे मेहंदी कलरचा तिने घागरा पण घातलेला होता. आणि शेवटी तुम्हाला दाखवतेच मी पूर्ण लुक कसा झाला आहे ते. मेकअप झालेला पाहून शुभांगीची आई म्हणजे माझी संगीता मावशी आली आणि तिला नवरीच्या याच्यामध्ये बघून म्हणजे इमोशनल झाली, रडायला लागली. आता शुभांगी चालली जाणार बुवा सासरी यासाठी म्हणून मग शुभांगी पण रडू लागली, सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं. आणि फायनल लुक मेकअप झाल्यानंतरचा असा होता. थोडासा म्हणजे असं जास्त डार्क मेकअप नको होता तिला, थोडासा लाईटच मेकअप हवा होता. म्हणून मग कसं लग्नाच्या वेळेला मग आणखीन काय स्पेशल करणार, म्हणून मग मी कधी पण आहे ना असं करते की मेहंदीचा थोडा लाईट, त्याच्यापेक्षा थोडासा डार्क हळदीचा, त्याच्यापेक्षा थोडा डार्क लग्नाचा, म्हणजे मग काहीतरी वेगळं असं दिसतं मग मेकअपमध्ये. आणि इकडं गुडीताईचा पण मी थोडासा मेकअप करून देत होती.
खाली का डेडिकेशन आहे इकडे Priti, डेडिकेशन लेवल पाय ना खाली.
जेवणं झाले, मेकअप वगैरे तयार झाल्या आमच्या आणि त्याच्यानंतर आम्ही आलो इकडं मेहंदी फंक्शनसाठी. आणि नवरीची एंट्री झालेली आहे पा. आता बऱ्याच जणांनी डान्स वगैरे पण बसवलेले आहेत. ते डान्सचा व्हिडिओ ना स्पेशल तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, कारण मग ह्या व्हिडिओला कॉपीराईट येऊन जाईल त्यासाठी. तर तो व्हिडिओ पण बघा तुम्ही पुढचा. आणि सर्वात आधी फोटोग्राफरने ना शुभांगीचे छान छान असे फोटोज काढून घेतले, मस्त तिला पोज द्यायला सांगितल्या. आणि ह्या सगळ्या माझ्या मावशी वगैरे अशा इकडे बसलेल्या होत्या पा. 1 नंबर मावशी, 2 नंबर मावशी, 3 नंबर मावशी काही आज आलेली नव्हती, 4 नंबर आई होती. म्हणजे अशा सगळ्या मावशी, सगळ्या मावशींच्या मुली आणि बाकीचे तिकडे त्यांचे शुभांगीच्या आत्या, आजी, आत्याच्या मुली वगैरे असे सगळे मंडळी आलेले होते. आणि छानपैकी आता प्रोग्रामाला सुरुवात झालेली होती. इकडं ही गुड्डीताई, आर्या आणि बंटी सगळेजण होते.
मग आता मेहंदी फंक्शनचं फोटो सेशन पण सुरू झालं सगळ्यांचं. आधी शुभांगीचे आईवडील म्हणजे मावशी आणि काका यांनी फोटो काढला. त्याच्यानंतर सोनू म्हणजे हा शुभांगीचा भाऊ आहे आणि पुढच्या महिन्यात म्हणजे आता 27 तारखेला याचं पण लग्न आहे आणि तेव्हा पण आपण जाणार आहेत पुन्हा उंबरखेड या ठिकाणी. आणि फोटो काढताना भाऊ बहीण एकदम इमोशनल झाले, शुभांगी रडायला लागली. आणि आता सगळ्या नातेवाईकांची मी ओळख करून देते. पहा, हे माझे मोठे मामा मामी आहेत. त्याच्यानंतर हे 2 नंबर मामा मामी, त्याच्यानंतर ही आहे 9 नंबरची मावशी आणि श्रावणी तिची मुलगी. त्याच्यानंतर आई आणि अक्का यांना तर तुम्ही ओळखतात. अक्का म्हणजे सगळ्यात मोठी मावशी 1 नंबरची आणि आई. त्याच्यानंतर ही आहे मालेगावची मावशी, ही आहे 8 नंबरची आणि ह्या मावशीचे मुलं आहेत निखिल आणि खुशी. त्याच्यानंतर आहे रत्ना मावशी, ही हनुमंतखेड्याला राहते, ती 2 नंबरची मावशी आहे आणि तिची मुलगी बंटी. आणि ह्या आहेत दोघं, यांना तर तुम्ही ओळखतात. आर्या आहे गुडीताईची मुलगी आणि कृष्णा आपली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी ग्रुप फोटो पण काढला, पुन्हा सगळ्या मावश्या वगैरे आम्ही मिळून. आणि <laughs> त्याच्यानंतर अजून पुढे आहेत काही नातेवाईक, ते पण तुमच्यासोबत मी ओळख करून देते. आणि स्पेशल आम्ही दोघं बहिणींचा पण फोटो काढला. आणि केशव श्री हे तर खेळण्यातच होते, त्यांना जबरदस्ती बोलवलं आम्ही, प्रत्येक लग्नात त्यांचं हेच असतं. त्याच्यानंतर ही आहे 7 नंबरची मावशी चित्रा मावशी आणि सोबत आहे अंजू तिची मुलगी. आणि इकडं पुन्हा आम्ही सगळ्या बहिणी ज्या आलेलो होतो त्यांनी सोबत ग्रुप फोटो काढला. आणि त्याच्यानंतर ह्या आहेत शुभांगीच्या काकांच्या मुली, आत्यांच्या मुली वगैरे, ह्या पण सगळेजण आहे. बाकी पण खूप मंडळी होती, पण आहे ना बाकीच्यांचे फोटोज वगैरे माझ्याकडून काढायचे राहिले, त्याबद्दल सॉरी. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. याचा पुढचा पार्ट पण येणार आहे, त्याच्यात सगळ्यांनी कुणी कुणी डान्स केलेले आहेत नवरीने वगैरे, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तेव्हा पुढचा पार्ट पण नक्की बघा आणि आजचा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.